मागील 2 महिन्यामध्ये कळमना हद्दीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घरफोडी झाली होती, कार चोरी झाली होती, चेन स्नॅचिंग झाली होती. त्यामध्ये आमच्या डीबी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये घरफोडीचे 3 गुन्हे उघड करण्यात आलेले आहे और कार चोरीचा एक गुन्हा आहे. कार चोरी ही 7 लाख रुपयाची कार चोरी गेलेली होती, ती उघड करण्यात आलेली आहे. <coughs> तिन्ही घरफोड्यांमध्ये जवळपास एका घरफोडीमध्ये आहे 1,13,850 रुपयाचा मुद्देमाल. त्यामध्ये आकाश विलास लांजेवार या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. दुसऱ्या घरफोडीमध्ये 59,000 रुपयाचे सोन्याचे, चांदीचे जवाहीर आपण ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये 2 आरोपी होते. पहिला आरोपी रमजान उर्फ साहिल शेख आबिद हा हुडकेश्वर हद्दीत राहणारा आहे. दुसरा मोहम्मद जाकीर मोहम्मद शाहिद अन्सारी हा वाठोडा हद्दीत राहणारा आहे. तसेच तिसरी घरफोडी आहे, त्यामध्ये जवळपास 1,18,500 रुपयाचा माल आपण आरोपीकडून ताब्यात घेतलेला आहे. आरोपीचे नाव आहे अशफाक खान युसुफ खान, वय 42 वर्ष, शेख जाफर शेख मुजफ्फर, हे दोन्ही राहणार नवी कामठी या हद्दीतले राहणारे आहे. त्या